राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये कोळसा उत्खननामुळे गंभीर प्रदूषणाच्या समस्या निर्माण झाल्या असून या प्रदूषणाचा परिणाम केवळ हवेत किंवा पाण्यात मर्यादित न राहता शेतजमिनीवर आणि घरांवरही मोठ्या प्रमाणात होत आहे. नागरी वस्तीमध्ये असलेल्या कोल वॉशरी प्रदूषणाचे मोठे कारण ठरत असून या कोळसा वॉशऱ्या बंद कराव्यात, अशी मागणी अधिवेशनात बोलताना आमदार किशोर जोरगेवार यांनी केली.
की याच्या निमित्तानं अनेक वॉशरीज निर्माण झालेल्या आहेत. त्या वॉशरी शहराच्या मध्यभागी ज्या ठिकाणी शेती होते त्या ठिकाणी त्या कोळशाच्या उत्पादना पॉवर प्लांटच्या पेक्षा जास्त, डब्ल्यू सी एलपेक्षा जास्त या वॉशरीच्यामुळं प्रदूषणाचे प्रश्न निर्माण झाले आहे. म्हणून माझी स्पेसिफिकली एक एवढी विनंती असणार आहे की डब्ल्यू सी एलच्या कोळसा उत्खननाच्या संबंधीचे एक डब्ल्यू सी एलच्या कोल इंडियाच्या अधिकाऱ्यांच्या सोबत मुख्यमंत्री स्तरावर, मंत्री स्तरावर आम्हा सगळ्या जे बाधित आमदार जो भाग आहे त्या ठिकाणल्या लोकप्रतिनिधींसोबत एक बैठक लावावी एवढी विनंती आहे. आणि मंत्री महोदय, याच्यात काय एवढं रॉकेट सायन्स आहे का? नमुने तुम्ही एक जानेवारीला पाठवता, सात महिने तुमच्याकडे येत नाही त्याचा उत्तर, याच्यात काही मोठं सायन्स तर नाही आहे. गेल्या एका महिन्यात दोन दिवसाचं काम आहे, कसं विचारलं तुमच्याकडून फॉलो होत नाही म्हणून त्या शेतकऱ्यांना योग्य मोबदला मोबदला मिळत नाही.
माननीय सन्मान्य सदस्य जोरगेवार साहेब सांगतात त्याप्रमाणे चंद्रपूर आणि गडचिरोली, नागपूर या तीन जिल्ह्यांसाठी सुद्धा याच धर्तीवर माननीय मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करून एक स्वतंत्र समिती याच पद्धतीने तयार केली जाईल. या समितीला ह्या सगळ्या गोष्टी सन्मान्य सदस्यांनी ज्या सभागृहामध्ये आज उपस्थित केलेल्या आहेत त्या सगळ्या बाबींची नोंद घेऊन ही देखील समिती तीन महिन्यात या नुकसान भरपाई संदर्भात विभागाला अहवाल सादर करेल. समितीचा अहवाल सादर करताना सन्माननीय विधानसभा सदस्य ज्या त्या क्षेत्रातले आहेत त्यांच्या सूचनांचा देखील विचार करण्याचे आदेश त्या समितीला दिले जातील.